Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. फळपीक विमा योजनेचे फॉर्म भरण्यास सुरुवात झाली आहे. Phal pik vima yojana murg bahar 2025साठी शेतकऱ्यांनी भाग घेण्यासाठी विमा NCIP portal सुरू झाले आहे. यामध्ये भाग घेण्यासाठी प्रत्येक फळनिहाय अंतिम दिनांक ठरविण्यात आला आहे. लिंबू, द्राक्ष, पेरू, संत्रा यासाठी 14 जून तर मोसंबी, चिक्कू 30 जून, डाळिंब 14 जुलै, सीताफळ 31 जुलैपर्यंत पीक विमा भरता येणार आहे. पीक विमा भरण्यासाठी वेबसाईट आहे www.pmfby.gov.in. या वेबसाईटवर फळपीक विमा योजनेचा अर्ज भरता येणार आहे. तर मित्रांनो, या प्रकारे आपण फळपीक विमा योजनेचा अर्ज या वेबसाईटवर स्क्रीनवर दिसत असलेल्या फळपीक निहाय दिनांकानुसार भरू शकता. शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजनेत भाग घेण्यासाठी काही महत्त्वाच्या कागदपत्राची आवश्यकता आहे. ते कागदपत्रे आहेत ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक, आधार कार्ड, बँक पासबुक, जमीन धारणा उतारा, जिओ टॅग फोटो, ई पीक पाहणी बंधनकारक आहे. ई पीक पाहणी नोंद नसल्यास पीक विमा अर्ज रद्द होऊ शकतो. ई पीक नोंदणी पीक विम्यात भाग घेतल्यानंतर जुलै ऑगस्ट महिन्यात करता येणार आहे. जास्त माहिती घेण्यासाठी नजीकच्या विमा कंपनी कार्यालय, तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. तर मित्रांनो, फळपीक विमा योजनेमध्ये भाग घेण्यासाठी ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक, आधार कार्ड, बँक पासबुक, जमीन धारणा उतारा, जिओ टॅग फोटो आणि ई पीक पाहणी अहवाल इत्यादी हे कागदपत्रे आवश्यक आहेत. मित्रांनो, दिलेल्या तारखेस आपण फळपीक विमा योजनेचा नक्कीच लाभ घ्यावा असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट, सरकारी योजना व नोकर भरतीची माहिती मिळविण्यासाठी आमच्या या Mahayojana Marathi YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.